नमस्कार मित्रांनो, भारतीय सैन्य दलांमध्ये ज्या प्रकारे शस्त्रास्त्रांची नावं ठेवली जातात, इतका विचार करून जगात कुठेही नावं ठेवली जातात की नाही, मला कधीकधी प्रश्न पडतो. आज सकाळी NDTVवर एक व्हिडिओ बघितला, आपण सगळ्यांनी अवश्य बघा, लिंक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. भारताचा अत्याधुनिक हलका रणगाडा जोरावर सर्व चाचण्यांमध्ये यशस्वी ठरलेला आहे. अजून त्याचं उत्पादन सुरू व्हायचं आहे, पण DRDO आणि L&T, Larsen and Toubro यांनी हा रणगाडा बनवलेला आहे. DRDनी संशोधन केलं आहे, L&Tनी त्याचं उत्पादन केलं आहे. पण गलवान खोऱ्यातल्या चकमकीनंतर या रणगाड्याची संकल्पना पुढे आली, कारण चीननी लडाखच्या तोंडावर रणगाडे आणले होते आणि त्यातून भारताला जाणीव झाली की या एक स्पंगूर गॅप म्हणून भाग आहे की जिथून रणगाडे आत येऊ शकतात, अन्यथा हा सगळा भाग आहे हा 4000-5000 मीटर उंचीच्या हिमशिखरांचा आहे आणि तिकडे रणगाडे टिकाव धरू शकत नाहीत, पुढे येऊ शकत नाही. आणि तिकडे जर चीननी रणगाडे घुसवले असते तर मग भारताला लडाखचा आणखीन एक मोठा भाग गमवावा लागला असता. कारण भारताकडे जे रणगाडे आहेत T-92 T-72 हे रशियन बनावटीचे आहेत. अर्जुन रणगाडा आपला इतकी वर्ष त्याला वेळ लागला की हे रणगाडे लडाखमध्ये लढायच्या दृष्टीने कुचकामी आहेत. आणि यातनं जोरावर रणगाड्याची संकल्पना पुढे आली आणि अवघ्या 4 वर्षात, म्हणून म्हटलं बाकीच्या रणगाड्यांना 25 वर्ष 30 वर्ष असा कालावधी त्याचा विकास करण्यास लागला, हा रणगाडा 4 वर्षात त्याच्या चाचण्याही पूर्ण झाल्या. आधी जोरावर का, म्हणजे प्रश्न आपल्या मनात येणं स्वाभाविक आहे की जोरावर कोण, जोरावर का? तर जनरल जोरावर सिंग 1784 ते 1841 या सेनानीबद्दल आपल्याला खूप कमी माहिती असतं. आजच्या हिमाचल प्रदेशमध्ये, तेव्हाच्या पंजाबमध्ये जन्म झालेले जोरावर सिंग, ज्याला पर्वतीय युद्धतंत्रामध्ये निष्णात म्हणून ओळखले जात होते. आज जो आपण भारताचा नकाशा बघतोय हा एका अर्थाने आपल्याला सवयीचा झालेला आहे, पण तो नकाशा प्रत्यक्षात आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते जनरल जोरावर सिंग यांनी केलं होतं. काश्मीरचे राजा गुलाब सिंग, काश्मीरच्या राजासाठी ते लढत होते, त्यांच्या सैन्यात ते होते आणि त्यांनी देशाच्या सीमा रिडिफाईन केल्या. 1834 साली त्यांनी लडाख ताब्यात घेतला. मी लेह लडाखचा भाग, जम्मू काश्मीर लेह लडाख आपण म्हणतो, पण या सगळ्या गोष्टी खूप वेगवेगळ्या आहेत. जम्मू हा पर्वतमय प्रदेश आहे, काश्मीर हे नद्यांचं खोरं आहे आणि लेह लडाख हा ज्याला तिबेटचा जो भाग आहे त्याला पठारी प्रदेशाचा भाग आहे आणि गिलगिट बाल्टिस्तान हा पुन्हा आणखीन वेगळा अतिशय उंच पर्वतमय प्रदेश आहे. हे सगळं एकच राज्य जम्मू काश्मीर असं आपल्या नजरेस तो काश्मीरचा, जम्मू काश्मीरचा नकाशा बघून, आणि आपण त्याला काश्मीरच म्हणतो बरेचदा. पण हा सगळा भाग भारताच्या ताब्यात आणण्याचं काम तेव्हा जर कोणी केलं असेल, 1834 साली त्यांनी लडाख जिंकून घेतला. 1839 साली त्यांनी लडाखच्या पलीकडे गिलगिट बाल्टिस्तानचा भाग आहे तो सगळा जिंकून घेतला. त्याच्यात त्यांनी स्कार्डूचा राजा अहमद शाह त्यालाही ताब्यात घेतला होता आणि तिथे डोगरा, जे काश्मीरचे डोगरा राजे होते, त्यांचा प्रभाव त्यांनी तिथपर्यंत नेला. 1841मध्ये त्यांनी तिबेटवर चढाई केली आणि तिबेटचा पश्चिम भाग त्यांनी ताब्यात घेतला. कैलास पर्वत मानसरोवराच्या जवळ तेव्हा काश्मीरचा राजाची सेना पोचली होती. त्यानंतर तिबेटी लोकांनी आणि चिनी लोकांनी एकत्रित येऊन त्यांच्यावर हल्ला केला आणि त्याच्यामध्ये जोरावर सिंग यांचा मृत्यू 1841 साली झाला. पण त्यानंतर ब्रिटिशांनी पुढे जाऊन अख्खा तिबेट ताब्यात घेतला होता. पण एका भारतीय राजासाठी तिबेटचा भाग, गिलगिट बाल्टिस्तान म्हणजे जो आपण जम्मू काश्मीर आजचा बघतो आणि चीनच्या ताब्यात असलेला, म्हणजे अक्साई चीन आणि अक्साई चीनच्याही पलीकडचा भाग ताब्यात घेण्याचं काम जनरल जोरावर सिंग यांनी केलं होतं. आणि त्यांचं जे युद्धतंत्र होतं, कारण 4000 मीटर, 5000 मीटर उंचीवर लढाया लढायच्या, सैन्य घेऊन जायचं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला चपळता असणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुमच्यामध्ये मर्दानगी, हे मर्दानगी मर्द मर्दवाले इथल्या लोकांचं नाही, पण खरोखर म्हणजे जिथे तुम्हाला लडाखच्या भागात तुम्ही थोडेसे 50-100 मीटर जरी धावलात तरी, सामान्य माणसाला म्हणतोय मी, धाप लागते, कारण ऑक्सिजनची पातळी कमी असते. प्रचंड कडाक्याची थंडी, 30-35 उणे तापमान हिवाळ्यात असतं आणि अशा परिस्थितीत लढायचं आणि प्रदेश ताब्यात घ्यायचा ही सोपी गोष्ट नाही आहे. ती जोरावर सिंग यांनी केली आणि म्हणूनच हा जो रणगाडा आहे त्याला आपण जोरावर असं नाव दिलेलं आहे. अवघ्या 4 वर्षात त्याच्या ट्रायल झालेल्या आहेत. NDTVच्या व्हिडिओत या रणगाड्यातनं फेरफटका मारताना त्यांचे पत्रकार विष्णू सोम आणि हे दिसत आहेत. पण यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो रणगाडा आहे त्याचं वजन साधारणतः 25 टन इतकं असतं. जे आपले पारंपरिक T-90 रणगाडे आहेत त्यांचं वजन 50 टन, 46 ते 48 टन, म्हणजे जवळपास दुप्पट असतं वजन. याच्यामुळे एक गोष्ट होते की 25 टनाचा रणगाडा तुम्हाला विमानाच्या साह्याने, जे आपल्याकडे हेवी कार्गो विमान आहेत त्याच्या साह्याने हा रणगाडा उचलून तिबेटच्या पठारावर घेऊन जाणं शक्य असतं. T-90, T-72 रणगाडे एवढ्या उंचावर घेऊन जाणं विमानाने घेऊन जाता येत नाहीत आणि 3000 मीटर चढाई करून त्यांना तिकडे घेऊन जाणं रणगाड्याची एवढी ताकद नसते, कारण रस्ते अरुंद असतात, भूस्खलन होत असतं आणि अशामध्ये रणगाडा टिकाव लागू शकत नाही. आणि त्यामुळे 25 टन वजन आहे, निम्म वजन आहे, पण तरी त्याचं चिलखत, कारण रणगाड्यासाठी चिलखत अतिशय महत्त्वाचं आहे, ते चिलखत मजबूत आहे. कारण जर ते चिलखत कमकुवत असलं तर रणगाडे, ज्याला सिटिंग डक म्हणतात, बसल्या जागी रणगाड्याचं नुकसान होऊ शकतं. दुसरी गोष्ट, हाय अल्टिट्यूड, जसे म्हटलं की 4000 मीटरवर उणे 40 डिग्री 45 डिग्रीमध्ये लढाई लढायची, माणसं मर्दानगी दाखवून हिंमत दाखवून लढू शकतात, पण रणगाडे शेवटी असंख्य त्याच्यामध्ये पार्ट्स असतात. मी कुठे वाचलेलं 1 लाख वेगवेगळे पार्ट असतात रणगाड्यामध्ये. ते सगळे व्यवस्थितपणे चालणं आणि ते काम करणं एवढ्या थंडीमध्ये, त्या दृष्टीने हा रणगाडा अतिशय चांगला आहे. याच्यामध्ये जी मुख्य जी गन आहे 105 mm, ती बेल्जियन गन आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपलं सगळं संरक्षण क्षेत्रात गाडी घसरलेली राहिली, कारण आपण असा विचार करत राहिलो की सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आपण भारतात बनवायच्या आणि त्यातल्या अनेक गोष्टी आपण बनवल्या, पण काही गोष्टी म्हणजे आता रणगाड्यामध्ये त्याची जी मेन आर्टिलरी गन आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, त्याचं जे चिलखत आहे ते महत्त्वाचं आहे, त्याचं इंजिन आहे ते महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही इंजिन बनवायला गेलात, गन बनवायला गेलात, मेन गन, तुम्हाला किती दशकं लागतील सांगता येत नाही, तोपर्यंत त्या रणगाड्याची गरज येऊन संपूनही जाईल. आणि त्यामुळे आता मोदी सरकारच्या काळात एक नवीन दृष्टिकोन अवलंबला गेला की ज्या गोष्टी भारतात बनणं आत्ताच्या काळात अतिशय अवघड आहेत त्या सरळ आयात करा. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत आपण ज्या चांगल्या बनवू शकतो, इंजिनिअरिंग पार्ट आहे तो आपण बनवू शकतो, तो भारतात बनवा. आणि या दृष्टीने हा जो रणगाडा आहे तो 70% साधारणतः भारतीय आहे, 100% नाही आहे. त्याची जी मेन आर्टिलरी गन आहे ती बेल्जियमची आहे, म्हणजे बेल्जियन कंपनीची आहे. पण जर मोठी ऑर्डर असेल तर ती बेल्जियमची कंपनी भारतामध्ये त्या बंदुकांची, तोफांची निर्मिती करायला तयार आहे. त्याचं जे इंजिन आहे ते कमिन्सचं आहे, जे पुन्हा हे भारतीय कंपनीचं नाही आहे. पण पुन्हा जर रणगाड्याची मागणी आणि 500हून जास्त रणगाडे भारताला लागू शकतात, कारण हे रणगाडे तसंही म्हटलं की 3-4 हजार मीटर उंचीवर सहज लढू शकतात, कडाक्याच्या थंडीत काम करू शकतात आणि त्यामुळे जसा हा लडाखच्या भागात लढू शकतात तसं पाकिस्तानच्या सीमेवर, मी काश्मीर नाही म्हणत आहे, पण लडाखच्या सीमेवर, ज्याच्यामध्ये गिलगिट बाल्टिस्तानची सीमा, स्कार्डू बिर्डू तो जो भाग आहे, त्या भागामधल्या लढाईसाठी हे रणगाडे अतिशय महत्त्वाचे आहेत. हे रणगाडे हलके आहेत, त्याची मुवमेंट तुम्ही पटकन एका ठिकाणून दुसरीकडे नेऊ शकता, युद्ध लढू शकता आणि त्याच्यामुळे हे रणगाडे अतिशय चपळ आहेत. जी गोष्ट आपण युक्रेनच्या युद्धात बघितली, जी गोष्ट आपण नागार्नो काराबाखच्या युद्धामध्ये बघितली की आज युद्धतंत्र पूर्णपणे बदललेलं आहे. त्याला ड्रोन्स आहेत, त्याला मिसाईल्स आहेत आणि हे मिसाईल्स आणि ड्रोन्स एकदा कार्यान्वित झाले की मग रणगाड्यांना ते खडे खडे लोळवू शकतात. म्हणजे आत्तापर्यंत कसं होतं की रणगाड्याला भीती मुख्यतः हवाई दलाची लढाऊ विमानांची होती आणि लढाऊ विमानांना लढाऊ विमानं रोखू शकायची. पण आता हे सगळे ड्रोन्स येतात आणि रणगाड्याचा जो सगळ्यात कमकुवत भाग असतो तिकडे बरोबर ड्रोनचा हल्ला होतो, रणगाडा नादुरुस्त होतो आणि मग त्याचा उपयोग होत नाही. आणि हे आपण युक्रेनच्या युद्धातही बघितलं. रशियाचं सगळं रणगाड्यांचं, कारण रशियाचे रणगाडे सगळे अतिशय हेवी रणगाडे होते, त्यांची सगळ्यांची वाट लागल्याचे आपण बघितलं. युक्रेनचे रणगाडे अनेक होते, त्यातले काही रणगाडे होते त्यांना चिलखत चांगलं नव्हतं, त्या रणगाड्यांची वाट लागलेली बघितली. आणि म्हणून हा रणगाडा चीनने एक टाईप 15 रणगाडे त्यांनी लडाखमध्ये तैनात केले होते, त्यांच्याकडे बघून त्यांची प्रेरणा घेऊन हा रणगाडा बनवलेला आहे. याच्यामध्ये जशी मोठी बेल्जियन गन आहे, तोफ आहे, तशी मशीन गनही आहे. तसंच याच्यामध्ये 3 माणसं बसू शकतात, गनर, कमांडर आणि त्याचा जो सहकारी आहे, 3 माणसं याच्यामध्ये बसू शकतात. याच्यामध्ये ड्रोन्स आणि या सगळ्याचाही क्षेपणास्त्र डागायला आणि यालाही यंत्रणा आहे. ड्रोन्सचा वापर किंवा ड्रोन्स प्रतिरोधक यंत्रणा याच्यामध्ये आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर याचा हा रणगाडा करू शकतो, कारण सिच्युएशनल अवेअरनेस, कारण ड्रोनचा हल्ला होतोय, कुठून ड्रोन येतोय हे सगळं रणगाड्यातल्या माणसाला कळलं तर त्याचा निभाव लागू शकतो, नाही तर रणगाडा हलू शकत नाही एका ठिकाणून. हा रणगाडा पाण्यात नाही जाऊ शकतो. आता पंजाबमध्ये बघताय सगळ्या नद्यांना पूर आलाय. मी असं वाटलं की 34 किलोमीटरचं कुंपण भारत पाकिस्तानचं पूर्णपणे वाहून गेलंय आणि हा रणगाडा पाण्यातही तो काम करू शकतो, तो बुडत नाही पाण्यामध्ये, ॲम्फिबियन कॅपॅसिटी त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे हा रणगाडा एका अर्थाने अतिशय महत्त्वाचा आहे. आता अर्थातच त्याला किती लवकरात लवकर आपण सगळ्या चाचण्या पूर्ण करून मान्यता देतो आणि त्याची ऑर्डर देतो त्याच्यावर अवलंबून आहे. पण या रणगाडा जसा भारताच्या युद्धात उपयोगाचा आहे तसा तो जगभरातल्याही रणगाड्यांच्या स्पर्धेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावू शकेल आणि या दृष्टीने त्याचं नाव झोरावर हे सर्वथा सार्थक करणार आहे. चीनलाही त्याच्यातनं संदेश जाणार आहे की चीनचं असं असतं की आमच्या मध्ययुगीन काळात तिबेट सगळा आमचा होता, भारताचा एक अनेक भाग, अरुणाचल प्रदेश आमचा होता आणि म्हणून आमचा त्याच्यावर दावा आहे. आणि त्याला उत्तर द्यायला आपण या रणगाड्याचं नाव झोरावर ठेवलेलं आहे, कारण झोरावर सिंगनी 18व्या शतकात, 19व्या शतकात ज्या तिबेटवर चीन दावा करतो त्या तिबेटचा भाग डोगरा राजांसाठी, काश्मीरच्या राजासाठी जिंकला आणि नंतर ब्रिटिशांनी त्याच्यावरच पुढे जात अख्खा तिबेट आपल्या ताब्यामध्ये आणला. अशा प्रकारे आपण जी सगळी क्षेपणास्त्रांची नावं, पाणबुड्यांची नावं, जहाजांची नावं ही ठेवताना ज्या प्रकारचा विचार करतो तसाच या जोरावरच्या बाबतीत केलेला आहे. आतापर्यंत आपण या सगळ्या संरक्षण क्षेत्रात मार खात होतो, कारण DRDO जी संशोधन संस्था आहे त्या संशोधन संस्थेलाच शस्त्रास्त्रांची निर्मिती करावी अशी आपली अपेक्षा होती. जे वैज्ञानिक असतात ते उद्योजक नसतात, ते नवीन तंत्रज्ञान विकसित करू शकतात, त्याचं उत्पादन करणं आणि उत्पादन केल्यानंतर ते विकणं, त्याच्यासाठी तुम्हाला उद्योजक पाहिजेत, त्याच्यासाठी तुम्हाला सेल्समन, मार्केटिंगचे लोक पाहिजेत. आणि आता या दोन गोष्टी वेगळ्या केल्यामुळे संरक्षण क्षेत्रात एक नवीन क्रांती होत आहे, एक नवीन पहाट उजाडत आहे. हे अशासाठी महत्त्वाचं आहे कारण जगभरात तुम्ही बघा शस्त्रास्त्रांची प्रचंड टंचाई जाणवत आहे. पाश्चिमात्य देशांकडे चांगली शस्त्रास्त्र असली तरी त्यांच्या उत्पादनाचा वेग इतका कमी आहे. असं म्हणतात की जेवढे तोफगोळे अमेरिकेत, आर्टिलरी शेल जेवढे 6 महिन्यात तयार होतात तेवढे आता रशिया एका महिन्यात तयार करतो, कारण ते आता दुसऱ्या कुठल्या गोष्टींची निर्मितीच करत नाही. सगळा देश संरक्षण क्षेत्राच्या निर्मितीत गुंतलेला आहे. आणि अशा परिस्थितीत अशा प्रकारच्या गोष्टी भारतात निर्माण होणं आणि त्याचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होणं हा जसा देशाच्या संरक्षणासाठी अतिशय चांगला भाग आहे तसाच तो देशाच्या आत्मनिर्भरतेसाठी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी हे पडलेलं सुखस्वप्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. आणि तो जो व्हिडिओ आहे तो मी शेअर करतोय, तोही अवश्य बघा. म्हणजे रणगाडा तुम्हाला या व्हिडिओ बघता आला नसला तरी त्या व्हिडिओ तुम्हाला हा रणगाडा निश्चितच दिसणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.